नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आज आपण इयत्ता 12वी इंग्रजी ह्या विषयातील आठवी कविता Small Towns and Rivers ही अभ्यासणार आहोत. परंतु ही कविता अभ्यासायच्या आधी आपल्याला लेखक परिचय करून घेणं खूप महत्त्वाचं आहे. मित्रांनो, ही कविता कोणी लिहिली आणि तिचा विषय काय, चला तर बघू. Mamang Dai, born 1957, is a poet, novelist, journalist and former civil servant from Itanagar, Arunachal Pradesh. मित्रांनो, Mamang Dai ह्या एक प्रसिद्ध कवयित्री आहे, नॉवेलिस्ट कादंबरीकार आहे, जर्नलिस्ट पत्रकार आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं former civil servant from Itanagar, त्या एक सनदी अधिकारी आहेत, म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंटच्या त्या IAS officer आहेत. Who writes in English as well as Adi language. मित्रांनो, त्यांनी इंग्रजीमधून त्यांचं लिखाण केलेलं आहे आणि आदिवासी लँग्वेज जी अरुणाचल प्रदेशमधले आदिवासी लोक बोलतात त्या लँग्वेजमधून त्यांनी लिखाण केलेलं आहे. She is also an active radio and TV journalist, की त्या टीव्हीवरसुद्धा आणि रेडिओवरसुद्धा अनेक कार्यक्रमामध्ये सहभागी राहिल्या as a reporter, covering news programs and interviews for All India Radio and Doordarshan. All India रेडिओसाठी आणि दूरदर्शनसाठी त्यांनी अनेक इंटरव्ह्यूज घेतलेले आहेत. She was a program officer with World Wide Fund for Nature and work with Biodiversity Hotspot Conservation Program. मित्रांनो, WWF ह्या संस्थेच्या बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट कॉन्झर्वेशन प्रोग्राम की ह्या WWFमध्ये सुद्धा त्यांनी काम केलेले, वेगवेगळ्या मोहिमांमध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. आणि बायोडायव्हर्सिटी हॉटस्पॉट कॉन्झर्वेशन प्रोग्राम, जैवविविधता वाचवण्यासाठी, त्याचं संरक्षण करण्यासाठी ज्या ज्या मोहिमा राबवल्या गेल्या त्यामध्ये त्या अग्रभागी होत्या किंवा आहेत. She has received Padma Shri award in 2011. की मित्रांनो, त्यांच्या ह्या सामाजिक कार्यासाठी त्यांना भारत सरकारने 2011मध्ये पद्मश्री देऊन त्यांचा गौरव केला, त्यांच्या कामाचा गौरव केला. Sahitya Akademi award in 2017. आणि त्यांच्या एकूण लिखाणाबद्दल साहित्य अकादमीने त्यांना 2017मध्ये साहित्य अकादमीचा अवॉर्ड त्यांना मिळाला. Mamang Dai is a strong voice from the North East, a writer and a poet par excellence, whose work has the fragrance of her land and her people. की मित्रांनो, ईशान्येकडचा आवाज जर कोणता असेल तर तो Mamang Daiचा आहे. त्या एक लेखक आहे, कवयित्री आहे आणि त्यांच्या साहित्यातून त्या मातीचा सुगंध येतोय, तिथल्या लोकांबद्दलची इन्फॉर्मेशन आपल्याला मिळते. मित्रांनो, the poem Small Towns and Rivers is taken from the collection of the poems The River Poems, published in 2004. मित्रांनो, ही जी कविता आहे स्मॉल टाउन्स अँड रिव्हर्स, ही त्यांच्या एका प्रसिद्ध कविता संग्रहातून, ज्याचं नाव आहे the river poems, जी 2004मध्ये पब्लिश झालेली होती तो कविता संग्रह, त्याच्यातून ही कविता घेतलेली आहे. The poem describes landscape and nature where river is a dominant phenomenon. की मित्रांनो, ही कविता असा काही भूप्रदेश आणि निसर्ग याचं चित्रण करते की ज्या भागामध्ये नदी ही प्रभावी घटक आहे, नदीचा प्रभाव अनेक क्षेत्रांवर होतोय. Through the concept like river has a soul, river knows immortality of water, the poet makes us aware of the lively nature around her hometown, Pasighat. मित्रांनो, त्या पासीघाट नावाच्या अरुणाचल प्रदेशमधल्या रहिवासी आहेत आणि तिथलं निसर्ग सौंदर्य किती मौलिक आहे ते इथं दाखवण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. रिव्हर हॅज अ सोल, की नदीला आत्मा असतो आणि नदीचं पाणी हे अमर आहे, ते कधीही नष्ट होत नाही. ह्या दोन गोष्टींवर अरुणाचल प्रदेशच्या लोकांचा विश्वास आहे आणि त्या विश्वासामुळे तिथला निसर्ग हा जतन केला जातो आहे. त्याच गोष्टी ह्या कवितेमध्ये आपल्याला बघायला मिळतात ते मित्रांनो. Pasighat and the eternity of natural elements. She finds that even life and death are transient. की मित्रांनो, इथं त्या दर्शवतात की जीवन आणि मृत्यू ह्या क्षणिक गोष्टी आहे. आत्मा अमर आहे आणि जीवन मृत्यू हा एक भाग आहे जीवनाचा. कोणी जन्माला आला आहे तो जाणारच आहे, परंतु आत्मा अमर असतो हा एक विश्वास आहे. ह्या विश्वासावर निसर्गाचं जतन ह्या भागामध्ये केलं जातं आहे. The poem is based on the belief of tribal people from the Northeast that the soul of the beloved ones always continue to dwell in the natural elements around. की आपल्या प्रेमी लोक जे वारतात आहे, आपण ज्यांच्यावर प्रेम करतोय, ज्यांचा आपण आदर करतोय, असे सर्व लोक मेल्यानंतर किंवा वारल्यानंतर ते पुन्हा निसर्गाच्या रूपाने आपल्याबरोबर राहतात. ते ह्या विश्वासावर तिथलं सगळं निसर्गचक्र, तिथल्या सगळ्या लोकांचा विश्वास आहे, चालतं आहे हे सगळ्या गोष्टी. So she remembers death when she sees the towns. त्याच्यामुळे वाढतं शहरीकरण त्यांना नाशापर्यंत आपण जातोय काय असं त्यांना वाटतंय. The towns, she implies, have prospered when nature has been destroyed. की छोट्या शहरांचं उदात्तीकरण होतं आहे, त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन मोठ्या शहरांमध्ये होतं आहे, परंतु ते होत असताना निसर्गाची हानी खूप मोठ्या प्रमाणात होते. The poet has expressed anxiety at the development in the small towns. की मित्रांनो, त्या इथं चिंता व्यक्त करताय की शहरीकरणामुळे निसर्ग हा नष्ट होतोय की काय, अशी त्यांना भीती आहे. आणि ती सर्व भीती, त्या सर्व गोष्टी त्यांनी कवितेच्या मार्फत आपल्यासमोर मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर चला मित्रांनो, ही कविता विस्तृतपणे बघू. Small towns and rivers, की छोटी शहरे आणि नद्या असं शीर्षक ह्या कवितेला देण्यात आलेलं आहे. चला पहिला स्टांजा बघू. Small towns always remind me of death. की मित्रांनो, कवयित्री सुरुवातीच्या स्टांजामध्ये सांगतायत की लहान गाव किंवा लहान शहर त्यांना नेहमी मृत्यूची आठवण करून देतं. My home town lies calmly amidst the trees. की माझं जन्मगाव जिथे मी लहानाची मोठी झाली ते लाईज, लाईज म्हणजे आहे, कामली म्हणजे शांतपणे, ॲमिड्स्ट, ॲमिड्स्ट म्हणजे त्यामध्ये, the trees म्हणजे माझं जन्मगाव हे झाडांच्या कुशीत वसलेलं आहे शांतपणे. It is always the same. आता इथं त्याला सांगताय लेखिका की ते कधीच बदलत नाही, ते जसं आहे तसं आहे, त्यात बदल घडत नाही. इन समर ऑर विंटर, कोणत्याही ऋतूमध्ये त्यात काहीही बदल होत नाही. जसं ते हिरवळीच्या प्रदेशामध्ये वसलेलं आहे, ती हिरवळ कायम जशी तशी राहते, उन्हाळ्यामध्ये असो किंवा हिवाळ्यात असो. विथ the dust flying, निसर्गाच्या कुशीत वसलेलं हे माझं गाव, तिथं धुळीचं साम्राज्य असतं, म्हणजे धूळ उडत राहते. Or the wind howling down the gorge, तिथे उंचच उंच पर्वत आहे आणि खोलात खोल दऱ्या आहेत. गॉर्ज म्हणजे दरी. हाउलिंग, हाउलिंग म्हणजे वारा शीळ घालत वाहतोय त्या दऱ्यांमधून आणि जोरजोराचा आवाज येतोय. म्हणजे माझं हे गाव पूर्णतः निसर्गाच्या कुशीत वसलेलं आहे. सर्वीकडे हिरवळ आहे, सर्वीकडे शांतता आहे, असं ते ह्या पहिल्या स्टांजामध्ये सांगतायत. Just the other day someone died. की मित्रांनो, निसर्गाचे चक्र आहे, जो जन्माला आला तो मृत्युमुखी पडणार. त्या इथं एक गोष्ट सांगताय की just the other day someone died, की त्यांच्या लहानपणीची आठवण त्या सांगताय की एक दिवस असंच कोणतरी वारलं. In the dreadful silence we wept, की भयानक शांततेत आम्ही रडत होतो. Looking at the sad wreath of tuberoses, आम्ही शांतपणे निर्विकारपणे दुःखाने, रीथ, रीथ म्हणजे काय तर मृत्यूशय्येवर आदरांजली देण्यासाठी वाहण्यात आलेला हार, की जो गोलाकार असतो, पानं फुलांनी बनवलेला असतो. ऑफ ट्यूबरोजेस, ट्यूबरोजेस म्हणजे निशिगंधाचे फुलं, ज्यांना सौम्य असा सुगंध असतो, अशा फुलांनी बनवलेला चक्रहार आम्ही दुःखाने बघत होतो. Life and death, life and death. <clears throat> मित्रांनो, जीवनाचं चक्र हे असंच चालू असतं. जन्माला आलो म्हणजे मृत्यू होणारच होणार. जन्म मृत्यू, जन्म मृत्यू हे चक्र कायम चालत राहणार. Only the rituals are permanent. परंतु त्या रिच्युअल्स ह्या परमनंट असतात. रिच्युअल्स म्हणजे काय? धार्मिक विधी, की मृत व्यक्तीला पूर्व पश्चिम पद्धतीने तिथं पुरलं जातं आहे, अंत्यविधी केला जातो आहे आणि ती जी पद्धत आहे ती तशीच कायम चालू राहणार. सगळ्या गोष्टी ह्या जशा तशा तिथं चालू असतात. त्यानंतर मित्रांनो, तिसऱ्या कडव्यामध्ये त्या सांगताय, the river has a soul. आता इथं त्यांनी पर्सॉनिफिकेशन म्हणजे त्यांनी सांगितलं आहे की ह्या नदीला आत्मा आहे. In the summer it cuts through the land, की उन्हाळ्यामध्ये ही नदी जमिनीवर अवतरते.
Cuts through the land like a torrent of grief. Like a torrent of grief. Torrent म्हणजे खूप जोरात. आपल्याला ज्यावेळेस दुःख होतंय, दुःखाच्या गर्तेत आपण सापडतोय, त्यावेळेस दुःख असह्य होतंय. तसं like a torrent of grief, तिचं पाणी भयानक पद्धतीने वाहतंय, जोरात जमिनीला चिरत जातंय. Sometimes, sometimes I think it holds its breath. ते पाणी इतकं जोरात जातंय, प्रवाह इतका जोरात जातोय की sometimes, sometimes I think it holds its breath. दुःखाने आपला श्वासोश्वास कोंडतो. त्याच पद्धतीने इथं त्या सांगताय की I think it holds its breath. आता इथं नदी तिचं श्वास रोखून धरते असं होत नाही. तर मित्रांनो, होल्ड्स it's breath म्हणजे काय, तर नदी दूषित होते की जमिनीवर आल्यानंतर ती जोरात वाहते, कारण तिच्यामध्ये अनेक प्रकारच्या गोष्टी मिक्स होत आहेत. मग नद्या नाल्यांचं पाणी असेल, घाणेरड्या नाल्यांचं, ते तिच्यामध्ये मिक्स होतं आहे. कंपन्यांचा वेस्ट त्याच्यामध्ये मिक्स केला जातो आहे आणि त्याच्यामुळे तिला श्वास घेता येत नाही त्या नदीला, म्हणजे नदी दूषित होते. Seeking a land of fish and stars. आणि मित्रांनो, ती शोधते अशी जागा की जिथं ज्या पाण्यामध्ये मासे आनंदाने स्वैरपणे विहरत राहतील, अँड स्टार्स, की ज्या पाण्यामध्ये आकाशाचं प्रतिबिंब जसंचे तसं दिसेल, म्हणजे ते पाणी नितळ असेल, अशा गोष्टी ही नदी मागते, नदीला अपेक्षित आहे. परंतु मानव ही अशी जमात आहे की जी नदीला पूर्ण दूषित करते, तिला पूर्ण नष्ट करण्याचा प्रयत्न करते. चौथा स्टांजा मित्रांनो, The river has a soul. पुन्हा एकदा त्या म्हणताय की नदीला आत्मा आहे, नदीत आत्मा आहे. It knows stretching past the town. की मित्रांनो, इथं कवयित्री सांगते की तिला माहीत आहे भूतकाळापासून ती ह्या छोट्या शहरांमध्ये वाहते. From the first drop of rain to dry earth. ती अवतरते कशी, तर पावसाच्या पहिल्या थेंबापासून ती ह्या रुक्ष अशा पृथ्वीवर अवतरते. And mist on the mountain top. आणि मित्रांनो, उंचच उंच कड्यावर ती कशाच्या रूपात अवतरते? तर धुक्याच्या रूपामध्ये. मिस्ट म्हणजे धुकं, माउंटन टॉप्स म्हणजे उंच कडा. The river knows the immortality of water. कारण ह्या नदीला माहिती आहे की तिचं जे पाणी आहे ते अमर आहे, म्हणजे ते नष्ट होणार नाही. ते नष्ट होणार नाही का? कारण त्याची एक तर बाष्प बनेल, बाष्प आकाशात जाईल, पुन्हा ते बाष्प पावसाच्या रूपाने जमिनीवर येईल, जमिनीवरनं पुन्हा एकदा तीच गोष्ट घडेल. अशा पद्धतीने पाण्याला कवयित्री काय सांगते? इमॉर्टल, अमर, की जे कधीही नष्ट होणार नाही असं. मित्रांनो, नंतरचा स्टांजा पाचवा. ह्यात कवयित्री सांगते, A shrine of happy pictures marks the days of childhood. की इथं ती सांगते, श्राईन, श्राईन म्हणजे पवित्र ठिकाण, की जिथं पवित्र गोष्टी ठेवल्या जातात असं ते ठिकाण. A shrine of happy picture, की पवित्र, सुंदर, नाजूक क्षणांचं आनंदी चित्र. Marks the days of childhood, की मित्रांनो, कवयित्रीचं लहानपण हे कसं होतं? तर सुंदर, पवित्र आणि नाजूक आणि आनंदी होतं. Small towns grow with anxiety for the future. आणि जसं शहरीकरण वाढायला लागलं, छोट्या तालुक्यांचं रूपांतर मोठ्या शहरात झालं, ती एक डोकेदुखी झाली, चिंता करण्यासारखी गोष्ट झाली. कशासाठी? तर फ्युचरसाठी, भविष्यासाठी. The dead are placed pointing west. की मित्रांनो, अरुणाचल प्रदेशमध्ये तिथल्या लोकांचं ज्यावेळेस अंत्यसंस्कार करताय, त्यांना ज्यावेळेस जमिनीत पुरलं जातं आहे, त्यावेळेस त्यांचे पाय, dead are placed pointing west, की त्यांना पूर्व पश्चिम असं झोपवलं जातं आहे. का पूर्व पश्चिम झोपवलं जातं आहे? तर it will walk into the golden east, into the house of the sun. कारण त्या लोकांची मान्यता आहे की आत्मा अमर आहे, हा आत्मा पुन्हा सूर्याबरोबर दुसऱ्या दिवशी अवतरेल. It will walk into the golden east, into the house of sun. की तो सोनेरी सूर्यप्रकाशाबरोबर पूर्वेकडे पुन्हा तो अवतरेल. जो माणूस जातोय त्याचा आत्मा पुन्हा अवतरतोय, कारण आत्मा हा अमर आहे, नष्ट होत नाही.
In the cool bamboo restored in sunlight, life matters like this. की मित्रांनो, कवयित्री सांगते की माझं गाव, माझं small town in the cool bamboo कुठे होता? सुंदर शांत बांबूच्या वनात माझं गाव वसलेलं होतं. रिस्टोर्ड इन सनलाईट, सूर्यप्रकाशात ते न्हावून निघायचं. लाईफ मॅटर्स, अशा पद्धतीचं लाईफ महत्त्वाचं आहे, तशा पद्धतीचंच लाईफ मिळालं पाहिजे. Like this in small towns by the river, असं छोटं गाव ज्याच्या किनारी, ज्याच्या बाजूला एक सुंदरशी अशी नदी वाहते. We all want to walk with the gods. आणि अशा ह्या सुंदर नदीकिनारी आम्हाला चालावं असं वाटतंय देवाबरोबर. आता इथं देव म्हणजे काय, तर सुंदर असा निसर्ग. त्या निसर्गामध्ये सर्व प्रेमळ व्यक्तींचा आत्मा वसतोय असं इथं कवयित्री सांगते. मित्रांनो, चला तर ह्या कवितेच्या टेक्निकल बाबी आपण समजून घेऊ. मित्रांनो, ह्या कवितेला राईम स्कीम नाही, कारण ही कविता फ्री व्हर्स ह्या प्रकाराने लिहिलेली आहे. आता फ्री व्हर्स म्हणजे काय, तर अशी कविता जी बिना लयीची, बिना चालीची बनवलेली असते. म्हणजे कवीच्या मनामध्ये जे भाव प्रकट होतात ते भाव तो त्याच पद्धतीने मांडतोय, त्याला लय देत नाही, आकार देत नाही. त्याच्यामुळे ह्या कवितेमध्ये तुम्हाला राईम स्कीम किंवा रायमिंग वर्ड्स विचारले जाणार नाही. तर आपण बघू कोणकोणते फिगर्स ऑफ स्पीच ह्या कवितेमध्ये विचारले किंवा आहे ह्या कवितेमध्ये. Small towns always remind me of death. My home town lies calmly amidst the trees. की मित्रांनो, पहिले जे फिगर्स ऑफ स्पीच आहे दुसऱ्या ओळीमध्ये ते आहे पर्सॉनिफिकेशन. आता पर्सॉनिफिकेशन काय आहे? My home town lies calmly amidst the trees. Lies, lies म्हणजे वसणे, असणे ह्या अर्थाने. काल्मली की ज्या ज्यावेळेस मनुष्याचे गुण एखाद्या वस्तूमध्ये, मानवाव्यतिरिक्त एखाद्या गोष्टीमध्ये टाकले जातात, त्यावेळेस ते पर्सॉनिफिकेशनचं उदाहरण असतं. म्हणजे समजा मानवी गुण एखाद्या प्राण्यामध्ये टाकला की एखादं माकड, त्याच्यामध्ये जर मानवी गुण टाकला की माकड हसत होतं, तर हसणे हा मानवी गुण आहे, त्याच्यामुळे ते पर्सॉनिफिकेशनचं उदाहरण होईल. मी वर्गात शिरलो, मी बघितलं की बेंच नाचत होते. आता बेंच नाचणं ही मानवी गुण आहे हा, तो बेंचमध्ये ज्यावेळेस आपण टाकतो त्यावेळेस ते पर्सॉनिफिकेशनचं उदाहरण होतं आहे. म्हणजे मानवाचे गुण मानव व्यतिरिक्त इतर कोणत्याही वस्तूमध्ये टाकले तर ते पर्सॉनिफिकेशनचं उदाहरण होईल मित्रांनो. In summer or winter, summer आणि विंटर हे विरुद्ध अर्थाने वापरलेले शब्द असल्यामुळे ते अँटीथेसिसचं उदाहरण होईल. Or the wind howling down the gorge, howling down the gorge मित्रांनो मेटॅफरचं उदाहरण आहे. आता मेटॅफर म्हणजे काय, तर मेटॅफरमध्ये दोन भिन्न वस्तूंची तुलना अप्रत्यक्षपणे करतात आणि ती तुलना इथं केली आहे की जणू काही वारा हा शीळ वाजवतोय असं इथं भासवलेलं आहे. त्याच्यानंतरची ओळ बघा मित्रांनो, life and death, life and death, की जीवन आणि मृत्यू विरुद्धार्थाचे शब्द आहे, त्याच्यामुळे ते अँटीथेसिसचं उदाहरण आहे. आणि सारखे सारखे शब्द रिपीट झालेले मित्रांनो, त्याच्यामुळे ते रिपिटेशनचं सुद्धा उदाहरण होईल. River has a soul, आता ही जी ओळ आहे ही ओळ जवळजवळ दोनदा तीनदा आलेली ह्या कवितेमध्ये आणि त्याच्यामुळे ज्यावेळेस एखादी ओळ नेहमी नेहमी वापरली जाते त्यावेळेस ती रिफ्रेन नावाचं फिगर्स ऑफ स्पीच आहे. The river has soul, the river has soul ही कवयित्रीने दोनदा वापरलेली ही ओळ आहे. त्याच्यामुळे ही ओळ दोनदा आल्यामुळे <clears throat> एखादी ओळ ज्यावेळेस रिपीट होते, repetition of a line is called refrain. Personification, the river has a soul. Soul आत्मा हा मनुष्याला असतो असं आपण गृहीत धरतो, तो एक ती आपली क्वालिटी आहे, ती क्वालिटी रिव्हरमध्ये टाकली आहे, म्हणजे नदीला आत्मा आहे असं म्हटलेलं आहे, त्याच्यामुळे ते पर्सॉनिफिकेशनचं उदाहरण होईल. मेटॅफर, अप्रत्यक्ष तुलना केली दोन गोष्टींची, नदीची आणि आपली, त्याच्यामुळे ते मेटॅफरचं सुद्धा उदाहरण होईल. Sometimes I think it holds its breath. It holds, नदी जणू काय श्वास रोखून थांबलेली असं इथं म्हटलेलं आहे, अप्रत्यक्ष तुलना केलेली आहे, त्याच्यामुळे नदी आणि माणूस यांची तुलना करता करतात एकच येते असं होऊन गेलं आहे आणि ते मेटाफरचं उदाहरण आहे मित्रांनो. पुन्हा एकदा the river has a soul, personification, metaphor आणि रिफ्रेन.
From the first drop of rain to dry earth. मित्रांनो, इथं ड्रॉपमधला ड आणि ड्रायमधला ड सारखे सारखे आद्याक्षर रिपीट झालेले शब्दाचे. ज्यावेळेस शब्दाचं आद्याक्षर म्हणजे पुढचा अक्षर रिपीट होते, सुरुवातीचं अक्षर, त्यावेळेस ते ॲलिट्रेशनचं उदाहरण ते सारखं असलं पाहिजे. त्याच्यानंतरची ओळ, mist and mountain drops, M M sound repeat झालेलं आहे म्हणून alliteration. The river knows म्हणजे त्या नदीला माहीत आहे, माहीत असणं ही ह्युमन क्वालिटी आहे, ती नदीमध्ये टाकलेली आहे, त्याच्यामुळे ते पर्सॉनिफिकेशनचं उदाहरण होईल मित्रांनो. Small towns grow with anxiety, वाढणं ही ह्युमन क्वालिटी, इथे शहरं वाढताय असं इथं सांगितलेलं आहे. Human qualities are given to small towns, that is why it is example of personification. The dead are placed pointing west, प साऊंड रिपीट झालेला आहे, शब्दाचा आद्याक्षर रिपीट झालेलं आहे, it is alliteration. When the soul rises, उगवणे येणे ह्या अर्थाने म्हटलेलं आहे, ती ह्युमन क्वालिटी ती तिथं सांगितलेली म्हणून ते पर्सॉनिफिकेशनचं उदाहरण होईल मित्रांनो. Life matters like this, ल ल साऊंड रिपीट झालेला आहे, त्याच्यामुळे ते ॲलिट्रेशन आहे. शेवटची ओळ मित्रांनो, we all want walk with the gods, W sound repeat झालेला आहे आणि त्याच्यामुळे ते ॲलिट्रेशनचं उदाहरण होईल. मित्रांनो, एवढी सगळे फिगर्स ऑफ स्पीच आहे. आता ही फिगर्स ऑफ स्पीच तीच काय, तर मित्रांनो कवयित्रीनी हे फिगर्स ऑफ स्पीच डोक्यात धरून तिथं मांडलेले नाही आहे. ॲज अ क्रिटिक, समीक्षक म्हणून ते आपण शोधून काढतोय, त्याच्यामुळे ही फिगर्स ऑफ स्पीच तीच आहे हे आपल्याला सांगावं लागतंय आणि ते आपण शोधून काढतोय. त्याच्यामुळे ह्या फिगर्स ऑफ स्पीच कवयित्रींनी मनात विचार करून टाकलेल्या नसतात, ॲज अ क्रिटिक त्या आपण टाकलेल्या असतात. आणि एका लाईनमध्ये एकापेक्षा जास्त फिगर्स ऑफ स्पीच असू शकतात, त्याच्यामुळे ह्या गोष्टींचा व्यवस्थित बारकाईने अभ्यास करा. धन्यवाद मित्रांनो.